Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ब्लाऊजमध्ये खूप सुंदर सुंदर आणि फॅन्सी पॅटर्न सध्या पाहायला मिळत आहेत आणि ब्लाउजेसमध्ये असे काही कलर्स आहेत ज्या रंगाचे ब्लाऊज आपण अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरू शकतो आणि सर्वच साड्यांवर मॅच होणारे कॉमन कलरचे ब्लाऊज प्रत्येकीकडेच असतात. त्यामध्ये black, blue, red, pink, purple, golden असे ब्लाऊज सर्व साड्यांवर मॅच करून वापरता येतात. यामधीलच एक सुंदर ब्लाऊजचा प्रकार म्हणजे गोल्डन ब्लाऊज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गोल्डन रंगाच्या ब्लाउजेसचे नवनवीन ट्रेंडिंग आणि आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशन करून घालणाऱ्या ब्लाउजेसच्या कलेक्शनमध्ये प्रत्येकीकडेच गोल्डन रंगाचा हा ब्लाऊज असतो आणि या गोल्डन ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे ब्रोकेटचे पॅटर्न जास्त पाहायला मिळतात. तर असे ब्रोकेटचे गोल्डन ब्लाऊज तुम्ही नेहमीचे सिंपल डिझाईनमध्ये शिवून न घेता लेटेस्ट आणि ट्रेंडिंग पॅटर्नमध्ये शिवून घ्या, ज्यामुळे साडीतील लुक ट्रेंडी आणि आकर्षक दिसेल. सध्या रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन देखील खूप ट्रेंडिंग आहे. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील तुम्हाला खूप सुंदर सुंदर गोल्डन रंगाच्या ब्लाउजेसचे पॅटर्न पाहायला मिळतील. सध्या नेटचे ब्लाऊज घालण्याची फॅशन देखील खूप ट्रेंडिंग आहे. तर तुम्ही गोल्डन रंगामध्ये अशा प्रकारचा नेटचा पॅटर्न देखील एखादा ट्राय करू शकता. असे ब्लाऊज तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करून घेऊ शकता किंवा कस्टमाइज देखील करून घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा ब्लाऊज शिवून घेणार असाल तर ब्लाऊजच्या बॅक नेकमध्ये, फ्रंट नेकमध्ये आणि स्लीव्समध्ये तुम्ही क्रिएटिव्ह डिझाईन्स बनवून घ्या. लग्नप्रसंगी किंवा काठपदर साडीवर खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा गोल्डन रंगाच्या ब्लाऊजवर आरीवर्क देखील करून घेऊ शकता. बऱ्याचशा काठपदर किंवा पैठणी साडीवर चालणारे अशा प्रकारचे गोल्डन रंगाचे पैठणी ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. पैठणी ब्लाउजेसप्रमाणेच अनेक डिझायनर फॅन्सी साड्यांवर चालणारे अशा प्रकारचे रेडीमेड सिल्कचे ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर तुमच्याकडे जास्त प्रमाणात पार्टीवेअर साड्या असतील तर पार्टीवेअर साड्यांवर असे सुंदर फॅन्सी डिझायनर तुम्ही गोल्डनचे ब्लाऊज ट्राय करा. जर तुम्हाला स्लीवलेस पॅटर्न आवडत असतील तर या काही डिझाईन्स पहा, खूप सुंदर आहेत.